इथं बारीक मोठा ह्याची ओळख त्याची ओळख असलं काय इथं चालणार नाही. जी काय असेल ज्याचा पळल बैल त्याला निकाल दिला जाईल. इथं तसं ह्याच्याकडे बघून त्याच्याकडे बघून असलं काय चालणार नाही. एवढं मला असं धाडसान सांगायचं आहे. आणि जी बोलतोय तीच खरं आहे, ह्यात दुसरं काही सुद्धा होणार नाही, बदल अजिबात.
सर्व सोन्याचा व्यवसाय करणारी लोक आहे ती एक गावाकडे वर्षातून आल्यानंतर आनंद उत्सव मित्र परिवार भेटतो आणि त्यातून नाद कसा जोपासला जावा. नाद लोकांना अनेक असतात, पैसे अनेक ठिकाणी घालवतात आणि बैलगाडी शर्यत शेतकऱ्यांसाठी ही बैलगाडी शर्यत भरवून यांना महाराष्ट्रातील सर्वात मोठी आता चालू सीझनची ही बैलगाडी शर्यत. आणि दुसरी गोष्ट काय की तुम्हाला चांदीची ट्रॉफी सांगितलं की ती दिली जाईल गटपास.
मैदानाचं वैशिष्ट्य असं राहणार आहे, एखाद्या गोरगरिबाचा असू द्या किंवा एखाद्या शेठचा असू द्या, कुणाही अन्याय होणार नाही. तुझा बैल पळतोय, तू पहिला नंबर घेऊन जा, इथं वशिली बाजी चालायची नाही आणि इथं कोणाची ओळख धरली जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. इथं माझा पाहुणा ही असं काही चालत नाही.
जय जवान जय किसान. आज आपण सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील पारे या गावी आलेलो आहे. आता चालू सीझनला महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान या ठिकाणी भरणार आहे. आपण फाटीवरती आलेलो आहे. सर्वात प्रथम सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि सर्वात प्रथम तुम्ही फाटी बघू शकताय. एक जबरदस्त फाटी, आतल्या आत अंतर सुद्धा भरपूर आहे. आपण किती अंतर आहे किंवा फाटीची लांबी किती आहे हे सर्व आपण जाणून घेणार आहे. फाटी एकदम बैलांना पळण्यासाठी जबरदस्त आहे. समोर पाठीमागं उभं राहायला तुम्ही जागा बघू शकताय, भरपूर आणि मुबलक अशी जागा आहे. आपल्या बरोबर ग्रामस्थ आहेत, यात्रा कमिटीतली लोक आहेत, देवाचं गावाचं मैदान आहे, एकदम जबरदस्त आणि 1.5 लाखाचं पहिलं बक्षीस आहे. आपल्या बरोबर कमिटी, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
नमस्कार. देवाची घोषणा द्या, सुरुवात करू आपली.
सर्वांच्या नावानं चांगले.
दादा सर्वात प्रथम आता तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो, हे मैदान आपलं यात्रेनिमित्त आयोजित आहे, मैदान कसं होईल? आता महाराष्ट्रात मैदान रितसर होईनात, बैलगाडी मालकांचे अन्याय होतात, आपलं मैदान कसं होईल?
हे दरगोबा आणि भैरोबा यात्रेनिमित्त आम्ही हे भरवलेलं मैदान आहे. आमचं हे मैदान भरवण्याचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी सुद्धा आमचं मैदान अगदी एकदम पारदर्शी झालं होतं. त्या गेल्या वर्षीच्या ज्या त्रुटी होत्या त्या आम्ही चालू वर्षी भरून काढलेल्या आहेत. त्या म्हणजे कुठल्या कॅमेऱ्यात वाढ केलेली आहे.
हा,
चिठ्ठी काढताना सुद्धा आम्ही कॅमेरा ठेवलेले आहेत, खाली झेंडा टाकताना सुद्धा कॅमेरा आहेत.
वरती खाली संपूर्ण ठिकाण काय?
संपूर्ण स्क्रीनची भरपूर मोठी सोय केलेली आहे. त्यामुळे मग आम्ही हे मैदान पैसे कमवण्यासाठी भरवलेलं अजिबात नाही. आमच्या मैदानात रीतसर न्याय दिला जाईल. जे डबल गाडी असेल त्याला समान गाडी आली त्याला आम्ही डबल पळवणार आहे.
हा, म्हणजे जे योग्य आहे ते नियमाप्रमाणे सगळं.
योग्य निर्णय देणार, गावातली गाडी कुठली राहणार नाही.
100% आमच्या नाही,
आणि कसं या बाजूला आजूबाजूला विहीर वगैरे नाही ना पहिल्यांदा?
अजिबात नाही.
नाही नाही, काय नाही.
विहीर नाही, ओढा नाही, नाला नाही, काही सुद्धा नाही.
हा,
दोन्ही साईडला बॅरिकेड आहे.
शेतकऱ्यांना काय आव्हान करताल की आपल्या मैदानाला यावं?
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आमच्या मैदानाला यावं आणि हे आचारसंहितेतलं मैदान असल्या कारणानं आमचं मैदान भरपूर मोठे म्हणजे
उपस्थित राहा.
बक्षीस जादा असल्यामुळे
बक्षीस ज्यादा आहे. जवळजवळ पहिलं बक्षीस आमचं 1.5 लाखाचं आहे, दुसरं बक्षीस 1.25 लाखाचं आहे, तिसरं बक्षीस 1 लाखाचं आहे, चौथं बक्षीस 75,000चं आहे, पाचवं बक्षीस 50,000 रुपयाचं आहे आणि सहावं 25,000चं आणि सातवं 15,000 रुपयाचं आहे.
चांदीच्या ट्रॉफ्या सुद्धा
आणि प्रत्येक गटात बसणाऱ्या गाडीला चांदीचं शिल्ड दिलं जाईल आणि फायनल मध्ये येणाऱ्या गाडीला प्रत्येक गाय वासरू जे आहे
हा.
चांदीचं
चांदीचं, जे आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे, ते प्रत्येक गाडीला दिलं जाईल.
नक्कीच चांगला उपक्रम आहे की एक गट पास होणारा सुद्धा चांदीची शिल्ड म्हणजे एक ट्रॉफी दिली जाईल आणि गाड्या ज्या फायनलला राहतील त्यांच्यासाठी गाई वासरू वसुबारसचं मिळणार आहे.
हा.
नक्कीच तुमचं अभिनंदन की शेतकऱ्यांसाठी एक चांगलं मैदान तुम्ही आयोजित केलं. दादा, आपला आता फाटीचं अंतर किती आहे आणि आतल्यात अंतर किती आहे?
1000 फूट पल्ला आहे, 14 बाय 14 आहे.
आणि लॉबी टच संदर्भात कसा असेल निकाल?
लॉबीटच्या गाडीला निकाल म्हणजे दिला जाईल आणि गाडीनं तास बदललं तर त्याला निकाल नाही,
बैल वगैरे पलीकडे गेला तर निकाल नाही.
तर निकाल नाही त्याला.
हा. आता समालोचक मंडळी कोण असणार आहे किंवा काय?
सुनील मोरे, विजय यादव रामपूरकर आणि एक रणजित बनसोडे आणि झेंडा पंच धनाडे बापाई.
हा. हा. रणजित बनसोडे. चांगली सर्व झेंडा पंच किंवा समालोचक मंडळी आपल्या मैदानाला आहे. मैदानाला एक लोकांना यावं यासाठी काय आव्हान करताल तुम्ही?
आमच्या यात बैलगाडी मोठ्यामुळे बक्षीस भरलेलं असल्यामुळे सगळ्यांनी उपस्थित राहावं हीच विनंती आहे आमची.
दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा आपलं.
नमस्ते, माझं नाव माणिकराव साळुंके.
काय मैदानासंदर्भात लोकांना काय आव्हान करताल की आपल्या मैदानाला यावं म्हणून?
आमच्या गावात मंकाळेश्वर देवाची यात्रा भरते, त्यानिमित्त हे शर्यतीचं चालू केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी याकडे लक्ष देऊन आम्ही बक्षीस मोठं ठेवलेलं आहे. फार मोठे बक्षीस आचारसंहितेच्या काळात आपण ठेवतोय. आम्ही सगळ्या कायदा कानूनाच्या किंवा सगळ्या गोष्टीचा रीतसर परवानगी घेऊन आम्ही हे मैदान भरवलेलं आहे.
सगळं रीतसर परवानगी वगैरे.
तरी सगळ्यात जास्त जास्तीत जास्त बैलगाडी मालकाने यावं, आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारचे अन्याय होऊन देणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ.
नक्कीच महाराष्ट्रातील एक सुंदर आणि देखणं मैदान आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल.
नमस्कार. यात्रेनिमित्त आम्ही जे मैदान भरवलंय ते असं पैशासाठी किंवा काही बाकीच्या ह्याच्यासाठी नाही. रीतसर मैदान होणार. कुठल्याही नामांकित ड्रायव्हरवर किंवा कुठल्याही बैल मालकावर किंवा बैलावर अन्याय ही काय सुद्धा होणार नाही. जी रीतसर निकाल होईल, न्याय होईल, त्यानुसारच ती निकाल दिला जाईल. आणि फाट्या सुद्धा आम्ही काय केले, त्या बाकीच्या फाट्यासारख्या बारीक फाट्या आम्ही ठेवलेल्या नाही त्या, की जी चांगली चांगली बैल आहे ती, की त्या बैलांचं नुकसान होऊ नये किंवा थोडक्यासाठी असं लॉबीटच होऊ नये किंवा बाहेर जाऊ नये, थोडक्यासाठी निकाल त्यांचा घोटाळा होऊ नये ह्याची दक्षता घेऊन आम्ही मैदान सुद्धा, फाट्या सुद्धा चांगल्या प्रकारे आम्ही बनवलेल्या आहेत त्या. आणि अजून सुद्धा त्याच्यात जरा थोडंफार जी काय काम राहिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करून अजून चांगल्या फाट्या बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही, आणि आता पण केलेलाच आहे. आणि सगळे बैलगाडी मालक किंवा जी ड्रायव्हर, बैलगाडी मालक, नामांकित बैल असू दे, गोरगरिबाची बैल कुणाची पण जी असली, कुणावर अन्याय होणार नाही.
राजस्थानी
हा रास्त निकाल होणार. जी काय आहे ते आहे. इथं बारीक मोठा ह्याची ओळख त्याची ओळख असलं काय इथं चालणार नाही. जी काय असेल, ज्याचा पळल बैल त्याला निकाल दिला जाईल. इथं तसं ह्याच्याकडे बघून त्याच्याकडे बघून असलं काय चालणार नाही. एवढं मला असं धाडसान सांगायचं आहे. आणि जी बोलतोय तीच खरं आहे, ह्यात दुसरं काय सुद्धा होणार नाही, बदल अजिबात होणार नाही.
नक्कीच बघा, आता आत्मविश्वास.
दिनांक 29/4/2024 रोजी पारे येथे भव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यत घ्यायचं असे ठरवले पारेच्या ग्रामस्थाच्या वतीनं आणि सगळ्या बैलाबरोबर कॉन्टॅक्ट केलेला आम्ही बकासुर पण या मैदानात दाखल होणार आहे. तरी सगळ्यांनी गोरगरीब सगळी काय असेल ते सगळ्यांनी आमच्या पारे गावात यावी ही आमची इच्छा आहे.
केलेलं आहे. बाबा तुम्ही कॅमेरा आपल्याकडे भरपूर आहेत, या कॅमेऱ्यात काठी गावली किंवा एखाद्या महिला शेपट चौक जाते किंवा वेगळी काय प्रक्रिया केली जाईल तर ती गाडी बाद करण्यात येईल. पहिला मुद्दा 100% बाद, तिथं थांबायचं सुद्धा नाही, तिथं अंतिम निर्णय राहील पंचवाडीचा.
100% बाद.
दुसरी गोष्ट अशी की गेल्या वर्षी आमचं मैदान छान झालं आणि ह्याही वर्षी उत्साहान चांगलं छान होत आहे. यात्रा कमिटीचं मैदान आहे, ह्यो काय पैसा कमवायचा उद्योग काढलेला नाही. इथं जी जमलेली माणसं आहे ती व्यवसायानिमित्त पर राज्यात जाणारी माणसं आहे ती इथं फक्त यात्रेला येतात एक आनंद म्हणून. आनंद आहे, यात्रा म्हणजे आनंद आहे. त्या आनंदाच्या नियोजनात हे शर्यतीचं मैदान आपण घेत आहोत. आज आपण ज्या या मैदानाचं वैशिष्ट्य असं राहणार आहे, एखाद्या गोरगरिबाचं असू द्या किंवा एखाद्या शेठचा असू द्या, कुणाही अन्याय होणार नाही. तुझा बैल पळतोय, तू पहिला नंबर घेऊन जा, इथं वशिली बाजी चालायची नाही आणि इथं कोणाची ओळख धरली जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. इथं माझा पाहुणा हे असंच काही चालत नाही. मैदान रीतसर होईल. कॅमेरा आपल्याकडे भरपूर आहे, कॅमेऱ्याच्या ह्याच्यावर आहे, कॅमेऱ्यात बघून निकाल देण्यात येईल. पंचांचा निर्णय अंतिम राहील याची पण नोंद घ्यायची. जे कॅमेऱ्यात दिसेल तेच सर्व गाडी. आणि दुसरी एक विनंती अशी आहे, महाराष्ट्रातल्या सर्व गाडीवानांना तमाम सर्वांनी इथं याच आहे असे आम्ही तुमचं स्वागत करत आहोत. एक चांगलं मैदान आपण करूया.
दरगोबा भैरोबा यात्रेनिमित्त दरगोबा भैरोबा केसरी हे भव्य असं भव्य असं ओपन बैलगाडी शर्यती भरवलेल्या आहेत. तरी मला महाराष्ट्र व कर्नाटक या दोन्ही राज्यातील सर्व बैलगाडी मालकांना आव्हान आहे, इथं येऊन आपलं योगदान द्यावं, आपली बैलगाडी यावी, रितसर इथं निकाल दिला जाईल, इथं कोणतीही पार्सलिटी केली जाणार नाही. हे आपण सगळ्यांनी नोंद घ्यायची. आम्हाला हा उद्योग, आम्ही हा उद्योग नाही, पण ह्या बैलगाडी चालकांना एक प्रोत्साहन म्हणून आमच्या परराज्यातील असणाऱ्या कला व्यावसायिकांनी दिलेले योगदान आहे, त्यांचं बी मी आभार मानतो आणि सर्व बैलगाडी लोकांना येण्याचं आवाहन करतो.
मित्रांनो बघा, चालू सीझनला आचारसंहितेमध्ये सर्वात मोठ्या रकमेचं बक्षीस आहे आणि तुम्हाला उद्देश कळाला असेल, सर्व सोन्याचा व्यवसाय करणारी लोक आहे ती एक गावाकडे वर्षातून आल्यानंतर आनंद उत्सव, मित्र परिवार भेटतो आणि त्यातून नाद कसा जोपासला जावा. नाद लोकांना अनेक असतात, पैसे अनेक ठिकाणी घालवतात आणि बैलगाडी शर्यत शेतकऱ्यांसाठी ही बैलगाडी शर्यत भरवून यांना महाराष्ट्रातील सर्वात मोठी आता चालू सीझनची ही बैलगाडी शर्यत. आणि दुसरी गोष्ट काय की तुम्हाला चांदीची ट्रॉफी सांगितलं की ती दिली जाईल गटपास, म्हणजे फार मोठा खर्च करून हे मैदान साकारण्यात आलेलं आहे. या मैदानाला आपण सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांनी, तमाम शौकीनांनी या मैदानाला यावं, मैदानाची शोभा वाढवा अशी मी माझ्या चॅनेल तर्फे तुम्हाला विनंती करतो. थांबतो. जय जवान, जय किसान.